बोलली सर, ती मला व्हिडिओ कॉलवर बोलली, चांगलं बोलली सर. तिनं आत्महत्या करून घेतलीच नाहीये, तिला फाशी दिलेली. ही मुलगी झाल्यावर पण किती वेळा तर म्हणला ही मुलगी माझी नाही.
मोहोळ तालुक्यातील चिंचोळी काटी या गावात एक हृदयद्रावक घटना उघडकीस आली. आशाराणी भोसले वय 22 या तरुण विवाहितेनं सासरच्यांच्या सततच्या छळाला कंटाळून जीवन संपवलं. या प्रकारामुळे संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार आशा राणीचा विवाह काही वर्षांपूर्वी पवन बलभीम भोसले याच्याशी झाला होता. हे नाते सुरुवातीला प्रेमविवाहाच्या स्वरूपात होतं. मोठ्या बहिणीच्या लग्नात पवनच्या प्रेमाच्या जाळ्यात अडकलेल्या आशा राणीला त्यानं पळवून नेलं आणि लग्न केलं. लग्नानंतर काही काळ सगळं सुरळीत असल्याचं भासवण्यात आलं, पण लवकरच आशा राणीवर शारीरिक आणि मानसिक छळ सुरू झाला. आशा राणीला एक 3 वर्षांची चिमुरडी आहे. तिच्यासमोरच अनेकदा पती आणि सासरचे तिच्यावर अत्याचार करत असत. इतकंच नाही तर आशा राणी गर्भवती असतानाही तिचा छळ थांबला नाही. हे सगळं सहन न होऊन तिनं अखेर 3 महिन्यांच्या गर्भवती अवस्थेत आपली जीवनयात्रा संपवली. विशेष म्हणजे आशा राणीच्या आईला व्हिडिओ कॉलवरून तिच्या छळाचे दृश्य अनेकदा दाखवले गेले होते. तिच्या आई, काका आणि बहिणीनं आशा राणीची हत्या असल्याचा थेट आरोप करत पोलिसात तक्रार दाखल केली. या प्रकरणी मोहोळ पोलिसांनी तात्काळ कारवाई करत पती पवन भोसले, सासरे बलभीम भोसले आणि सासू अलका भोसले यांना अटक केली आहे.